नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita police Thane हद्दीतील माहुली गावातून दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11 ते दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास होंडा कंपनीची युनिकॉर्न मॉडेलची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेल्या वर्दी जबाबावरून VITA पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तात्काळ तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस हवालदार उत्तम माळी व पोलीस कॉन्स्टेबल महेश देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की VITA येथील खानापूर रोडवरील शिलंगण मैदान परिसरात दोन इसम विना नंबरची चोरीची मोटरसायकल घेऊन संशयास्पदरित्या बसले आहेत. ही माहिती मिळताच पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन सापळा रचत दोघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची नावे विचारली असता त्यांनी अनुक्रमे सुशांत उत्तम सोनवणे वय 25, शुभम किसन भिसे वय 19, दोघेही राहणार मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे असल्याचं सांगितले. ताब्यातील मोटरसायकलबाबत चौकशी केली असता सुरुवातीस त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलेत. मात्र पोलिसांनी विश्वासात घेऊन अधिक सखोल व कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी सदरची मोटरसायकल ही माहुली गावातून चोरी केल्याची कबुली दिले. पुढील तपासात पोलिसांनी आरोपींकडून आणखी 3 चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या असून एकूण 4 दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. या कामगिरीमुळे VITA पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सर्वत्रच कौतुक होताना दिसत आहे.
SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बाराकर मॅडम, VITA विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली VITA पोलीस स्टेशन हद्दीमधील चोरीस गेलेल्या मोटरसायकलबाबत कसून तपास करून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत दिलेल्या सूचनेप्रमाणे काल रोजी VITA पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नाकाबंदी आणि कोम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान VITA पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार हे गस्त करीत असताना त्यांना शिलांगण मैदान, खानापूर रोड, VITA या ठिकाणी दोन इसम विना नंबर प्लेटच्या मोटरसायकल घेऊन उभे असल्याबाबतची माहिती मिळाली. सदर अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सदर ठिकाणी जाऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता प्रथमदर्शनी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही माहुली, तालुका खानापूर येथून चोरी केलेल्याबाबतची त्यांनी कबूल दिली. सदरबाबत खात्री केली असता सदर मोटरसायकलबाबत VITA पोलीस स्टेशनला गुर क्रमांक 580/25 हा गुन्हा दाखल असून सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल चौकशी केली असता त्यांनी आणखी 3 मोटरसायकल चोरल्याबाबतची कबूल दिली. सदरच्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत.
सदर आरोपींच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येतात का याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. जय हिंद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.